बाबा राक्षे याही पुढे परत जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पुढील काळामध्ये सदस्य म्हणून येणार आहेत. त्यांचे पती आदरणीय अनिल बाबा राक्षे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अनिल बाबा राक्षे यांना विनंती करतो, दोनच मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त कराव्यात आणि त्यांच्या वतीने आपल्या चाललेल्या बैलगाडा घाटासाठी एक बुलेट या ठिकाणी त्यांनी बक्षीस दिलेले आहे. टाळ्यांच्या गजरात बाबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
दीडच मिनिटात उरकतो. तुम्ही दोन मिनिटं सांगितले, दीड मिनिटात उरकतो. रोकडोबा महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रेटेवडी गावामध्ये चारुंबा महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं आज जी बैलगाडा शर्यत आयोजित आयोजित केली, या सर्वांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं, रेटेवडीकरांच्या वतीनं प्रथमतः आपलं सर्वांचं, गाडा शौकीन, गाडा मालक, शेतकरी बांधव यांचं सर्वांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. आणि या यात्रेसाठी ज्यांनी ज्यांनी भरीव मदत केली, म्हणजे सगळीच मंडळी असतील, यांचेही विशेष करून आभार मानतो. कारण बक्षीस किंवा बाकीच्या गोष्टी असल्याशिवाय एवढा मोठा उत्सव कुठल्याही प्रकारे साजरा करता येत नाही. परंतु माऊली, मला असं वाटतं की दोन हजार तेरा साली आपण गाड्याचं आयोजन, बैलगाड्याचं आयोजन केलं. आमचा दादा त्यावेळेस म्हणला चार पाच लाख रुपये खर्च येईल, परंतु त्याच्यावर शून्य कधी वाढला दादा, हिशोब काढल्यावर कळलं ते. परंतु म्हणून मला असं म्हणजे बाकीचं काही सांगण्यापेक्षा ह्याच्यासाठी दाम मोठं काम असतंय, दामाचं काम असतंय. आणि म्हणून हे जे ज्या ज्या मंडळींनी मदत केली त्यांच्या अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात यासाठी धन्यवाद देतो. आणि माऊली, मला असं वाटतं की मिली पॉइंटवर मला वाटतं आपल्याच घाटामध्ये सुरुवात झाली आणि या निमित्तानं आजपर्यंत म्हणजे जवळजवळ बारा वर्ष त्या गोष्टीला उलटून गेली. एक तप झाल्याच्या नंतरही गाड्या बैलाचं नाव निघालं का आपल्या गा आपल्या बैलगाड्या शर्यतीची आठवण लोकांना येती येती. आणि त्या निमित्तानं राजकीय पण काही गोष्टी मला त्याचा फायदा शंभर टक्के झालेला आहे. म्हणून अगदी शेतकरी बांधव असतील, बैलगाडा मालक असतील, यांचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या मोठी आता स्पर्धा होणार आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे गाडे नंबराचे झोपणार आहेत आणि माझं आपलं निवांत काम आहे, कारण शरदराव अजूनच इलेक्शन माझ्या हिशोबाने अजून दोन महिने पुढे जाणार आहे.
त्याच्यामुळे आपलं निवांत गाडा झोपू आणि त्या गाड्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये कोणाचा का नंबर लागेल तो भाग अलिदा, तो वरती बसलाय तो ठरवणार आहे अर्थात आणि मायबाप जनता ठरवणार आहे. म्हणून अधिकच मी राजकीय व्यासपीठ नसल्यामुळं अधिकच बोलत नाही. प्रचाराच्या वेळेस आपल्याकडे सर्वच आम्ही सर्वच मंडळी आम्ही येणारच आहोत आणि आपण कोणाला आशीर्वाद द्यायचा हे आपण ठरवणार आहोत. परंतु हे होत असताना सर्वच आमच्या मित्रमंडळींना सहकार्य करावं अशा प्रकारची नम्र विनंती करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.